कोल्हापूर जिल्हा जनशक्ती महासंघ कार्यकर्त्यांची बैठक एका कार्यालयात संपन्न झाली आणि महासंघाचे संस्थापक दगडू भास्कर यांचे जिल्हाध्यक्ष म्हणून तर उपाध्यक्ष म्हणून भगवान कांबळे, रमेश कांबळे, भास्कर मालेकर तसेच कार्याध्यक्षपदी विलास भास्कर, सचिवपदी सुरेश राजशील तर खजानीसपदी दिगंबर कांबळे यांची निवड करण्यात आली.
की गेल्या 30-40 वर्षामध्ये ज्या नेतृत्वाच्या वर विश्वास ठेवून मी काम केलं आणि लोकसभेला आमच्या नेतृत्वानं घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय महायुतीवर जाण्याचा घेतला, म्हणजेच पर्यायानं धर्मांध शक्तींना बळ देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि मग या धर्मांध शक्तीच्या विरोधामध्ये आयुष्यभर आम्ही लढलो, मोर्चे केले, आंदोलनं केली, त्यांच्या विरोधामध्ये दंड ठोकून उभा राहिलो आणि मग त्याच लोकांच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसायचं का? तर फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे तो विचार जर जिवंत राहायचा असेल तर मग अशा शक्तींच्या बरोबर आम्ही कदापि जाणार नाही असं नेतृत्वाला आम्ही ठणकावून त्या काळात सांगितलं. आणि मग नेतृत्वानं आम्हाला शाहू छत्रपती महाराजांच्या आणि महाविकास आघाडीच्या प्रचारात मी राहिल्यामुळं मला पदमुक्त केलं. पदमुक्त केल्यानंतर 3-4 महिने नेतृत्वाची आम्ही वाट पाहिली, परंतु नेतृत्वानं आम्हाला बेदखल केलं. आणि मग त्या बेदखल केलेल्या कारणातूनच कुणावर सूड उगवायसाठी नाही, राग व्यक्त करण्यासाठी नाही, तर आमचा स्वाभिमान जपण्यासाठी आणि आम्ही माझ्यासोबत गेले अनेक वर्षे 30-30 वर्षे जे प्रामाणिक आणि निष्ठेनं काम करणारे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी एका नव्या संघटनेचा आम्ही जन्म दिलेला आहे. ही नवी संघटना आज देश आणि महाराष्ट्राच्या पुढे जे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, अन्याय अत्याचाराचे प्रश्न आहेत, आरक्षणाचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न या देशामध्ये निर्माण झालेले असताना आम्ही जर पुन्हा एकदा ह्या सगळ्याच्या विरोधात असणाऱ्या शक्तीला पाठिंबा दिला तर ते योग्य होणार नाही. आणि म्हणून जनशक्तीच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण समाजामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील गावागावात, खेड्यापाड्यात, वाड्या वस्त्यावर जाऊन लोकांच्यामध्ये परिवर्तनाची एक लाट निर्माण करणार आहोत.
संस्थापक अध्यक्ष म्हणून पुढील काळामध्ये DG Bhaskar साहेब हे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतील, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष म्हणून विलास भास्कर हे काम करतील, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष म्हणून भास्कर मालेकर आणि रमेश कांबळे सर या ठिकाणी त्यांचे नेमणूक झालेले आहे उपाध्यक्ष म्हणून. त्याचप्रमाणे अनेक सुरेश यांची ते उपाध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे. त्याचप्रमाणे जिल्हा सचिव म्हणून सुरेश राजशील हे या ठिकाणी भविष्यकाळामध्ये काम पाहणार आहेत. आणि अशा पद्धतीचं जिल्हा कार्यकारिणी थोड्याच वेळा दिवसामध्ये बैठक घेऊन पुढील तालुका कार्यकारिणी, ब्लॉक कमिटी आणि गाववाईज कार्यकर्त्यांच्या नेमणुका करून यापुढील काळामध्ये काम आम्ही करणार आहोत. जिल्हा कार्यकारिणीमध्ये काम करायला इच्छुक आहेत अशा कार्यकर्त्यांना आपली इच्छा प्रकट करण्याची संधी या ठिकाणी दिली. त्याप्रमाणे अनेक जणांनी आपण कार्यकारिणीमध्ये जिल्ह्याच्या काम करणार आहे अशा पद्धतीची मागणी किंवा आपलं मत या ठिकाणी प्रदर्शित केलं. त्याप्रमाणे जवळजवळ 22 एक जिल्हा कार्यकारिणीवर काम करण्यास उत्सुक असलेले कार्यकर्त्याची नोंद या ठिकाणी झालेली आहे. असं असताना सर्वच कार्यकारिणीच्या लोकांची नावं सांगता येणार नाहीत, पण आजच्या निमित्तानं या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष म्हणून पुढील काळामध्ये DG Bhaskar साहेब हे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतील. त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष म्हणून विलास भास्कर हे काम करतील. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष म्हणून भास्कर मालेकर आणि रमेश कांबळे सर या ठिकाणी त्यांचे नेमणूक झालेले आहे उपाध्यक्ष म्हणून. त्याचप्रमाणे अनेक सुरेश यांची ते उपाध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे. त्याचप्रमाणे जिल्हा सचिव म्हणून सुरेश राजशील हे या ठिकाणी भविष्यकाळामध्ये काम पाहणार आहेत. आणि अशा पद्धतीचं जिल्हा कार्यकारिणी थोड्याच वेळा दिवसामध्ये बैठक घेऊन पुढील तालुका कार्यकारिणी, ब्लॉक कमिटी आणि गाववाईज कार्यकर्त्यांच्या नेमणुका करून यापुढील काळामध्ये काम आम्ही करणार आहोत.